Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. दिल्ली उच्च न्यायालयाने कोविड नाईन्टीन महामारी दरम्यान मार्च दोन हजार वीस मध्ये तबलिगी जमातच्या कार्यक्रमाशी संबंधित प्रकरणात सत्तर भारतीय नागरिकांची निर्दोष मुक्तता केली आहे. न्यायमूर्ती नीना बन्सल कृष्णा यांच्या एकल खंडपीठाने सोळा एफ आय आर रद्द करताना या व्यक्तींविरुद्ध दाखल केलेल्या आरोपपत्रांना न्याय प्रक्रियेचा दुरुपयोग असल्याचे ठरवले. न्यायालयाने स्पष्ट केले की मरकजमध्ये राहणे हा कोणताही निषिद्ध कृत्याचा पुरावा नाही आणि याचिकाकर्त्यांनी कोणत्याही सार्वजनिक आदेशाचे उल्लंघन केलेले नाही. केवळ मरकजमध्ये राहिल्यामुळे त्यांना अपराधी ठरवता येणार नाही. ते महामारीमुळे तिथे अडकले होते, असे न्यायालयाने नमूद केले आहे. या प्रकरणात दिल्ली पोलीस आणि काही प्रसारमाध्यमांनी तबलिगी जमातला कोरोना प्रसारासाठी जबाबदार ठरवून नाहक बदनामी केली. न्यायालयाने पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि पुराव्याअभावी आरोप रद्द केले आहेत. सोशल मीडियावर व्यक्त होणाऱ्या प्रतिक्रियांमध्ये या निर्णयाचे स्वागत होत आहे. कोविड काळात तबलिगी जमातला लक्ष्य करून काही मीडियाने कोरोना जिहादसारख्या संज्ञा वापरल्या आणि संपूर्ण समुदायाला दोषी ठरवण्याचा प्रयत्न केला. आता न्यायालयाच्या निर्णयाने या खोट्या प्रचाराला चपराक बसली आहे. सोशल मीडियावर अनेकांनी प्रश्न उपस्थित केला आहे की ज्या गोदी मीडियाने आणि पोलिसांनी संपूर्ण समुदायाला बदनाम केले, ते आता दिलगिरी व्यक्त करतील का? हा निर्णय केवळ सत्तर व्यक्तींच्या निर्दोष मुक्ततेचा नाही, तर संपूर्ण समुदायाला लक्ष्य करणाऱ्या चुकीच्या प्रचाराला उत्तर आहे. उच्च न्यायालयाने पुराव्याअभावी आरोप रद्द करून न्यायप्रियतेचा संदेश दिला आहे. हा निर्णय सामाजिक सलोखा आणि कायदेशीर प्रक्रियेच्या पारदर्शकतेचा विजय मानला जात आहे. सोशल मीडियावर व्यक्त होणाऱ्या भावनांनुसार आता सर्वांचे लक्ष दिल्ली पोलीस आणि तथाकथित गोदी मीडियावर आहे. ते या चुकीच्या प्रचाराबद्दल माफी मागतील का, हा प्रश्न कायम आहे. या प्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय एक मैलाचा दगड ठरला असून भविष्यात अशा प्रकरणांमध्ये अधिक जबाबदारीने कारवाई होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.